आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. विषय: वास्तव. सोनेरी मजकूर. यशया. आमच्या धार्मिक सणांच्या नगरीकडे सियोनकडे पहा, विश्राम करण्याच्या सुंदर जागेकडे, यरूशलेमकडे पहा. यरूशलेम कधीही न हालणाऱ्या तंबूसारखी आहे. त्याच्या घट्ट रोवलेल्या मेखा कधीही उखडल्या जाणार नाहीत. त्याच्या दोऱ्या कधीही कापल्या जाणार नाहीत. उत्तरदायी वाचन. यशया. शुष्क वाळवंट सुखी होईल. वाळवंट आनंदी होईल आणि फुलासारखे फुलेल. वाळवंट फुलणाऱ्या फुलांनी भरून जाईल आणि आपला आनंद दाखवेल. त्यावेळी वाळवंट जणू आनंदाने नाचत असल्याचे भासेल. लेबानोनचे बन, कर्मेलची टेकडी व शारोनची दरी यांच्याप्रमाणे ते सुंदर होईल. सर्व लोकांनी परमेश्वराचे गौरव पाहिल्यामुळे हे सर्व घडेल. लोक आमच्या देवाचे लावण्य पाहतील. दुर्बल हात बळकट करा, दुर्बळ पाय घट्ट करा. लोक घाबरले व गोंधळले आहेत. त्यांना सांगा, सामर्थ्यवान व्हा, भिऊ नका. तुमचा देव येऊन तुमच्या शत्रूला शिक्षा करील. तो येईल आणि तुमच्यावर कृपा करील. परमेश्वर तुमचे रक्षण करील. मग आंधळे पुन्हा डोळस होतील. त्यांचे डोळे उघडतील. बहिरे ऐकू शकतील. त्यांना श्रवणशक्ती मिळेल. पंगू हरणांप्रमाणे नाचतील. मुके आनंदगीते गाऊ लागतील. वाळवंटात झरे वाहू लागतील, तेव्हा असे होईल. कोरड्या जमिनीतून झरे वाहतील. आता लोक मृगजळे पाहतात, पण त्यावेळेला खऱ्या पाण्याची तळी दिसतील. कोरड्या जमिनीत विहिरी खोदलेल्या असतील. जमिनीतून पाणी वाहील. जेथे एकेकाळी जंगली जनावरे वावरले, तेथे मोठ्या पाणवनस्पती वाढतील. देव त्याच्या लोकांना मुक्त करील आणि ते लोक त्याला शरण येतील. सियोनमध्ये येताना लोक गात येतील. त्यांना कायमचा आनंद मिळेल. तो आनंद त्यांच्या डोक्यावरील मुकुटाप्रमाणे असेल. ते आनंदाने व हर्षाने भारून जातील. दुःख आणि शोक दूर सरेल.
दडा उपदेश. बायबलपासून. मार्क. देवाचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या शुभवर्तमानाची सुरुवात. यानंतर योहानाला तुरुंगात टाकण्यात आले. येशू गालीलास गेला व देवाकडून आलेली सुवार्ता त्याने सांगितली. येशू म्हणाला, आता योग्य वेळ आली आहे. देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चात्ताप करा आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा. लूक. येशू यरूशलेमाला जात असताना त्याने शोमरोन व गालील यांच्या सीमेवरून प्रवास केला. तो एका खेड्यात जात असताना कुष्ठरोग झालेले दहा पुरुष त्याला भेटले, ते दूर उभे राहिले. ते मोठ्याने ओरडून म्हणाले, येशू, गुरुजी, आम्हांवर दया करा. जेव्हा त्याने त्यांना पाहिले, तेव्हा तो म्हणाला, जा आणि स्वतःला याजकांना दाखवा. ते जात असतानाच बरे झाले. जेव्हा त्यांच्यातील एकाने पाहिले की आपण बरे झालो आहोत, तेव्हा तो परत आला व त्याने मोठ्या स्वरात देवाची स्तुती केली. तो येशूच्या पायाजवळ उपडा पडला आणि त्याने त्याचे उपकार मानले. तो शोमरोनी होता. येशू त्याला म्हणाला, दहा जण बरे झाले नव्हते काय? नऊ जण कोठे आहेत? या विदेशी माणसाशिवाय कोणीही देवाची स्तुती करण्यासाठी परत आला नाही काय? येशू त्याला म्हणाला, उठ आणि जा, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. एकदा परुश्यांनी येशूला विचारले, देवाचे राज्य केव्हा येईल? त्याने त्यांना उत्तर दिले, देवाच राज्य दृश्य स्वरूपात येत नाही. लोक असे म्हणणार नाहीत की ते येथे आहे किंवा ते तेथे आहे, कारण देवाचे राज्य तुमच्यामध्ये आहे. मत्तय. मग काही माणसांनी एकाला येशूकडे आणले. तो मनुष्य आंधळा व मुका होता व त्याच्यामध्ये भूत होते. येशूने त्या माणसाला बरे केले व तो बोलू लागला व पाहू लागला. सर्व लोक चकित झाले, ते म्हणाले, हा दाविदाचा पुत्र असेल काय? परुश्यांनी लोकांना हे बोलताना ऐकले. परुशी म्हणाले, भूते काढण्यासाठी येशू बालजबूल सैतानाचे सामर्थ्य वापरतो आणि बालजबूल हा तर भूतांचा प्रमुख आहे. परुशी कसला विचार करीत आहेत ते येशूला जाणवत होते. म्हणून येशू त्यांना म्हणाला, आपसात लढणारी राज्ये नाश पावतात व फूट पडलेले शहर किंवा घर टिकत नाही. आणि जर सैतानच सैतानला काढतो तर त्यांच्यात मतभेद आहे.
त्यांच्यात फूट आहे, मग त्याचे राज्य कसे टिकेल? आणि मी जर बालजबुलाच्या सहाय्याने भूते काढतो तर तुमची मुले कोणाच्या सामर्थ्याने भूते काढतात? म्हणून तुमचे स्वतःचे लोक तुम्हाला चूक ठरवितील. परंतु मी जर देवाच्या साहाय्याने भूते काढतो तर देवाचे राज्य तुमच्यापर्यंत आले आहे हे निश्चित समजा. मत्तय. त्याच दिवशी येशू घराबाहेर होऊन सरोवराच्या काठी जाऊन बसला. पुष्कळ लोक त्याच्याभोवती जमले, म्हणून येशू नावेत जाऊन बसला व सर्व लोकसमुदाय किनाऱ्यावर उभा राहिला. तेव्हा त्याने त्यांना गोष्टीरूपाने बोध केला. तो म्हणाला, एक शेतकरी बी पेरायला निघाला. स्वर्गाचे राज्य मोहरीच्या दाण्यासारखे आहे, तो एका माणसाने घेऊन आपल्या शेतात पेरला. मोहरीचा दाणा सर्व दाण्यांहून लहान आहे, पण तो त्याचे झाड मात्र खूप मोठे येते, इतके की आकाशातील पाखरे येऊन त्याच्या फांद्यांवर राहतात. आणखी, स्वर्गाचे राज्य चांगल्या मोत्याचा शोध घेणाऱ्या व्यापाऱ्यासारखे आहे, एक दिवस त्याला एक अत्यंत सुंदर मोती सापडतो. तेव्हा तो जाऊन आपले सर्वकाही विकतो आणि ते मोती विकत घेतो. प्रकटीकरण. हे येशू ख्रिस्ताचे प्रकटीकरण आहे, ज्या गोष्टी लवकरच घडणे आवश्यक आहे. ते आपल्या सेवकांना दाखविण्यासाठी देवाने येशूला हे देवापासून प्राप्त झाले. ख्रिस्ताने त्याच्या देवदूताला पाठवून या सर्व गोष्टी योहानाला दाखविण्यास सांगितले. प्रकटीकरण. मग मी नवीन स्वर्ग आणि नवीन पृथ्वी पाहिली, कारण पहिले आकाश आणि पहिली पृथ्वी ही नाहीशी झाली होती, आणि कोणताही समुद्र राहिला नव्हता. पवित्र नगर यरूशलेम देवापासून खाली उतरताना मी पाहिले. ते नगर यरूशलेम वरासाठी सजविलेल्या वधूसारखे दिसत होते. आणि स्वर्गातील सिंहासनापासून झालेली मोठी वाणी मी ऐकली. ती वाणी म्हणाली, आता माणसांच्या बरोबर देवाची वस्ती आहे. आणि तो त्यांच्या बरोबर राहील. आणि तो त्यांचा देव होईल. तो त्यांच्या डोळ्यांतील अश्रू पुसून टाकील. आणि येथून पुढे मरण असणार नाही. शोक करणे, रडणे आणि अथवा दुःख सहन करणे राहणार नाही, कारण सर्व जुन्या गोष्टी नाहीशा झालेल्या आहेत. मी आत्म्याने भरून गेलो असता देवदूत मला एका उंच पर्वतावर घेऊन गेला. आणि त्याने पवित्र नगर, यरूशलेम, स्वर्गातून देवापासून खाली उतरताना मला दाखविले. ते नगर देवाच्या गौरवाने झळकत होते.
त्याचे तेज एखाद्या मौल्यवान रत्नासारखे होते, स्फटिकासारख्या चमकत असणाऱ्या यास्फे रत्नासारखे होते. प्रभू देवाचे जे तेज ते अखिल नगराला उजेड पुरवीत होते, आणि कोकरा हा त्याचा दिवा आहे. राष्ट्रे त्या दिव्याच्या प्रकाशात चालतील, आणि जगातील राजे आपले वैभव त्या नगराकडे आणतील. त्या नगराच्या वेशी दिवसा कधीही बंद केल्या जाणार नाहीत आणि तेथे कधीही रात्र असणार नाही. राष्ट्रांचे वैभव आणि संपत्ती त्या नगरात आणण्यात येतील. जे अशुद्ध आहे, ते त्या नगरात प्रवेश करू शकणार नाही, अथवा लाजिरवाणे काम अगर लबाडी करणाऱ्याचा शिरकाव त्या नगरात होणार नाही. कोकऱ्याच्या जीवनाच्या पुस्तकात ज्या लोकांची नावे नोंदविली आहेत, केवळ तेच लोक त्या नगरात जाऊ शकतील. प्रकटीकरण. प्रभू येशूची कृपा देवाच्या सर्व लोकांबरोबर असो. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. वास्तविकता आध्यात्मिक, सुसंवादी, अपरिवर्तनीय, अमर, दिव्य, शाश्वत आहे. आध्यात्मिक काहीही वास्तविक, सुसंवादी किंवा शाश्वत असू शकत नाही. पाप, आजारपण आणि मृत्यू हे आत्म्याचे अनुमानित प्रतिपदे आहेत आणि ते वास्तवाचे विरोधाभास असले पाहिजेत. स्वर्गाचे राज्य. दैवी विज्ञानमध्ये सुसंवाद राज्य, अखंड, शाश्वत आणि सर्वशक्तिमान मनाचे क्षेत्र, आत्म्याचे वातावरण जिथे आत्मा सर्वोच्च आहे. स्वर्ग सुसंवाद दर्शवितो आणि दैवी विज्ञान स्वर्गीय सुसंवादाच्या तत्त्वाचे स्पष्टीकरण देते. मानवी इंद्रियेसाठी महान चमत्कार म्हणजे दैवी प्रेम आणि अस्तित्वाची महान आवश्यकता म्हणजे माणसामध्ये स्वर्गाचे राज्य काय आहे याची खरी कल्पना मिळवणे. नवीन जेरुसलेम. दैवी विज्ञान, विश्वातील आध्यात्मिक तथ्ये आणि सुसंवाद, स्वर्गाचे राज्य किंवा सुसंवादाचे राज्य. प्रकटीकरण एकवीस ते एक मध्ये आपण वाचतो. मग मी नवीन स्वर्ग आणि नवीन पृथ्वी पाहिली, कारण पहिले आकाश आणि पहिली पृथ्वी ही नाहीशी झाली होती, आणि कोणताही समुद्र राहिला नव्हता.
सेंट जॉनची स्वर्ग आणि पृथ्वीची भौतिक जाणीव नाहीशी झाली होती आणि या खोट्या जाणीवेच्या जागी आध्यात्मिक जाणीव होती, ती व्यक्तिनिष्ठ अवस्था ज्याद्वारे तो नवीन स्वर्ग आणि नवीन पृथ्वी पाहू शकत होता, ज्यामध्ये वास्तवाची आध्यात्मिक कल्पना आणि जाणीव समाविष्ट आहे. अस्तित्वाची अशी ओळख या सध्याच्या अस्तित्वाच्या स्थितीत मानवांसाठी शक्य आहे आणि आहे, की आपण मृत्यू, दुःख आणि वेदनांच्या समाप्तीची जाणीव येथे आणि आता करू शकतो. हे खरोखरच परिपूर्ण ख्रिश्चन विज्ञानाचा एक पूर्वानुमान आहे. प्रिय पीडित, धीर धरा. कारण अस्तित्वाची ही वास्तविकता कधीतरी आणि कोणत्या ना कोणत्या प्रकारे नक्कीच प्रकट होईल. यापुढे वेदना राहणार नाहीत आणि सर्व अश्रू पुसले जातील. जेव्हा तुम्ही हे वाचता तेव्हा येशूचे शब्द लक्षात ठेवा. देवाचे राज्य तुमच्या आत आहे. म्हणून ही आध्यात्मिक जाणीव सध्याची शक्यता आहे. चढावावर प्रवास करणाऱ्या थकलेल्या यात्रेकरूला सांत्वन देण्यासाठी प्रकटीकरण करणारा आणखी एक दृष्टिकोन घेतो. तो प्रकटीकरण एकवीस ते नऊ मध्ये लिहितो. मग ज्या देवदूतांच्या हातात सात पीडांनी भरलेल्या सात वाट्या होत्या, त्यांच्यापैकी एक देवदूत आला, आणि तो मला म्हणाला, इकडे ये. जी कोकऱ्याची वधू आहे ती मी तुला दाखवितो. सत्याची ही सेवा, दैवी प्रेमाचा हा संदेश, योहानाला आत्म्याने घेऊन गेला. त्याने त्याला उच्च केले जोपर्यंत त्याला अस्तित्वाच्या आध्यात्मिक तथ्यांची आणि देवाकडून स्वर्गातून खाली येणारे नवीन जेरुसलेम, आनंद आणि वैभवाचा आध्यात्मिक वर्षा, ज्याचे वर्णन तो चौकोनी शहर म्हणून करतो, याची जाणीव झाली नाही. हे पवित्र शहर, ज्याचे वर्णन अपोकॅलिप्स रात्रीचे नऊ वाजून सोळा मिनिटे मध्ये चौकोनी असे केले आहे आणि देवापासून स्वर्गातून खाली येते असे केले आहे, ते दैवी विज्ञानाच्या प्रकाशाचे आणि वैभवाचे प्रतिनिधित्व करते. या नवीन जेरुसलेमचा निर्माता आणि निर्माता देव आहे, जसे आपण इब्री लोकांच्या पुस्तकात वाचतो, आणि ते पाया असलेले शहर आहे. हे वर्णन रूपकात्मक आहे. आध्यात्मिक शिक्षण नेहमीच प्रतीकांद्वारे असले पाहिजे. येशूने मोहरीच्या दाण्याने आणि उधळ्या पुत्राने शिकवलेल्या सत्यांचे स्पष्टीकरण दिले नाही का?
त्याच्या रूपकात्मक अर्थाने घेतले तर, शहराचे चौकोनी म्हणून वर्णन करण्याचा एक खोल अर्थ आहे. आपल्या शहराच्या चार बाजू म्हणजे शब्द, ख्रिस्त, ख्रिश्चन धर्म आणि दैवी विज्ञान, आणि त्याचे दरवाजे दिवसा अजिबात बंद होणार नाहीत, कारण तेथे रात्र होणार नाही. हे शहर पूर्णपणे आध्यात्मिक आहे, जसे त्याच्या चार बाजू सूचित करतात. स्तोत्रकर्त्याने म्हणल्याप्रमाणे, परिस्थितीसाठी सुंदर, संपूर्ण पृथ्वीचा आनंद, उत्तरेकडील बाजूला असलेला सियोन पर्वत आहे, महान राजाचे शहर. हे खरोखरच आत्म्याचे शहर आहे, सुंदर, राजेशाही आणि चौरस. उत्तरेकडे, त्याचे दरवाजे उत्तर तारा, वचन, प्रकटीकरणाचे ध्रुवीय चुंबक उघडतात; पूर्वेकडे, पूर्वेकडील ज्ञानी लोकांनी पाहिलेल्या ताऱ्याकडे, जे येशूच्या गोठ्यात त्याच्या मागे गेले; दक्षिणेकडे, उदार उष्णकटिबंधीय प्रदेशाकडे, आकाशात दक्षिणेकडील क्रॉससह, कॅल्व्हरीचा क्रॉस, जो मानवी समाजाला गंभीर एकतेत बांधतो; पश्चिमेकडे, प्रेमाच्या सुवर्ण किनाऱ्याच्या आणि सुसंवादाच्या शांत समुद्राच्या भव्य साकाराकडे. धार्मिकतेच्या सूर्याने प्रकाशित झालेले हे स्वर्गीय शहर, हे नवीन जेरुसलेम, हे अनंत सर्व, जे आपल्याला दूरस्थतेच्या धुक्यात लपलेले वाटते, संत जॉनच्या दर्शनापर्यंत पोहोचले. तो अजूनही मर्त्यांसह राहत होता. खऱ्या माणसाच्या निराकारतेचे आपल्याला यापेक्षा दुसरे कोणते संकेत हवेत, की योहानाने स्वर्ग आणि पृथ्वीला, कोणतेही मंदिर शरीर नसलेले पाहिले? देवाचे हे राज्य तुमच्या आत आहे, येथे माणसाच्या जाणीवेच्या आवाक्यात आहे आणि आध्यात्मिक कल्पना ते प्रकट करते. दैवी विज्ञानात, माणसाला देवाबद्दलच्या त्याच्या समजुतीच्या प्रमाणात जाणीवपूर्वक सुसंवादाची ही ओळख असते. या आध्यात्मिक, पवित्र वस्तीला कोणतीही सीमा किंवा मर्यादा नाही, परंतु त्याचे चार मुख्य मुद्दे आहेत. पहिले, जीवनाचे वचन, सत्य आणि प्रेम. दुसरे, ख्रिस्त, देवाची आध्यात्मिक कल्पना. तिसरे, ख्रिश्चन धर्म, जो ख्रिश्चन इतिहासातील ख्रिस्त कल्पनेच्या दैवी तत्त्वाचा परिणाम आहे. चौथे, ख्रिश्चन विज्ञान, जे आज आणि कायमचे या महान उदाहरणाचे आणि महान उदाहरणाचे स्पष्टीकरण देते. आपल्या देवाच्या या शहराला सूर्य किंवा उपग्रहाची गरज नाही, कारण प्रेम हा त्याचा प्रकाश आहे आणि दैवी मन त्याचे स्वतःचे दुभाषी आहे.
तारण झालेल्या सर्वांना या प्रकाशात चालावे लागेल. पराक्रमी सत्ताधीश आणि राजवंश स्वर्गीय शहरात त्यांचे सन्मान करतील. त्याचे दरवाजे आत आणि बाहेर प्रकाश आणि वैभवासाठी उघडतात, कारण सर्व काही चांगले आहे, आणि त्या शहरात काहीही प्रवेश करू शकत नाही जे अपवित्र करते किंवा खोटे बोलते. मूर्तिपूजक रोमच्या पौराणिक कथा ज्याप्रमाणे देवतेच्या अधिक आध्यात्मिक कल्पनेला बळी पडल्या आहेत, त्याचप्रमाणे आपले भौतिक सिद्धांत आध्यात्मिक कल्पनांना बळी पडतील, जोपर्यंत मर्यादिततेला अनंत, आजाराला आरोग्य, पापाला पवित्रतेला स्थान मिळत नाही आणि देवाचे राज्य जसे स्वर्गात आहे तसे पृथ्वीवर येत नाही. तुझे राज्य येवो. तुझे राज्य आले आहे, तू सदैव उपस्थित आहेस. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले, भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.